सर्व शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सर्वांना माहिती आहे की 25 तारखेला महाराष्ट्रातल्या सर्व शाळा बंदचं आव्हान प्राथमिक शिक्षक संघटनांनी केलेलं आहे आणि सर्व जवळपास 20-25 संघटना आहेत, त्यांनी या शाळा बंद ठेवण्याचं आव्हान महाराष्ट्रभर केलेलं आहे. अशामध्येच आता शिक्षण सेवकांना हा प्रश्न पडला आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं का, आपण शाळा बंद ठेवायच्या का? याबाबत अनेक उमेदवार विचारणा करताय, ते माहिती देत हे करताय की आपण शाळेवरती जायचं की एक दिवसाची किरकोळ रजा त्या ठिकाणी घ्यायची. हा प्रश्न जवळपास महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षण सेवकांना पडलेला आहे. मलाही त्याचे मेसेज येतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मित्रांनो, एक लक्षात घ्या की ते जे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मुळामध्ये मागण्या वेगळ्या आहेत. त्यामध्ये एकच मागणी जी आहे की 20 पटसंख्या असणाऱ्या जी पेक्षा कमी असणाऱ्या शाळेवरती कॉन्ट्रॅक्ट टीचर भरू नये किंवा सेवानिवृत्त शिक्षक भरू नये. परंतु त्यामध्ये शिक्षणसेवकांचे वेगवेगळे विषय, जसं काही शिक्षणसेवक रद्द करण्याचा मुद्दा असेल, अनेक मुलं, अनेक शिक्षणसेवक या मुद्द्यासाठी भांडताय, निवेदन देत आहे. परंतु हा मूळ मुद्दा जो आहे शिक्षणसेवक, तो मुद्दा त्यामध्ये नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की शिक्षणसेवक कालावधी आपला 3 वर्ष पूर्ण झालेला नाही आहे. त्यामुळं अशा शिक्षणसेवकांनी आंदोलनामध्ये किंवा संपामध्ये भाग घेऊ नये असे मेसेज तिथल्या काही काही स्थानिक संघटना शिक्षणसेवकांच्या ग्रुपवरती तसे मेसेज त्यांचे आहेत. आणि यामुळंच आपले जे शिक्षणसेवक आहेत या सर्व शिक्षणसेवकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो आहे की 25 तारखेच्या बंदमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं नाही आहे, तर आपल्या शाळेवरती आपण जाऊन त्या ठिकाणी आपलं जे काही कर्तव्य आहे ते आपल्याला बजवायचं आहे. त्यामुळे 25 तारखेच्या आंदोलनामध्ये एक तर शिक्षणसेवक 3 वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे असं काही संघटनेचं म्हणणं आहे. त्यातच शिक्षणसेवक नसल्यामुळं आणि त्यामध्ये मुद्दाही नाही आहे, विशेष म्हणजे शिक्षणसेवक रद्दचा मुद्दाही नाही, त्यामुळं आंदोलनात सहभागी न होता आपण आपल्या शाळेवरती जाऊन आपलं जे काही कर्तव्य आहे ते आपल्याला बजावायचं आहे. आणि या संपामध्ये जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या मागण्याला जे काही पाठिंबा असेल, पाठिंबा आमचा आहेच आहे, परंतु 3 वर्ष पूर्ण नसल्याकारणाने शिक्षणसेवकांनी या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष संपामध्ये सहभागी होऊ नये, संप करू नये. मागणी आपण मागू शकतो, मागणी मागण्याचा लोकशाही पद्धतीने अधिकार सर्वांना दिलेला आहे. तो शिक्षणसेवक असू द्या, आज जॉईन असलेला असू द्या किंवा 10 वर्षा त्याची सेवा झाल्यानंतर तो म्हणजे कुठलाही भारताचा घटक हा संविधान पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं त्याचे अधिकार तो मांडू शकतो. त्यामुळं शिक्षणसेवक रद्दचा मुद्दा असेल, बाकीचे आपले शिक्षणसेवकाचे विषय असतील, ते आपण लोकशाही पद्धतीने मांडू शकतो, काही हरकत नाही. परंतु जे काही आता संप वगैरे आहे त्या संपामध्ये आपल्याला सहभागी न होता आपण त्या संपात सहभागी न होता आपण आपल्या कर्तव्यावरती जावं, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. बाकी 24 तारखेला सातारा जिल्हा परिषदेसमोर काही पालक म्हणजे जे पालक आंदोलन करणार आहेत, तर त्या आंदोलनामध्ये ज्यांना सहभागी व्हायचं असेल किंवा ज्यांना सपोर्ट करायचं असेल ते लोक सपोर्ट करू शकतात. नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा नवीन काही मुद्दा असेल तर नक्कीच आपण नवीन व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.